विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हो.
चला सुप्रभात मंडळी. आजचा सतरावा दिवस. भादल गावाला आपण सोडून जात आहोत. खूप छान आश्रम होता, खूप छान सेवासुद्धा झाली या लोकांची. गादीवर आहे, गादीवर तुमचाच आहे का तो मोबाईल राहिला आईंचा, त्याचा चालली घालायला. चला नर्मदे हर. जरा पुढं जाऊया, आमच्या सत्यनारायणजीला पकडूया, मग जाऊया पुढं. चला श्री विठ्ठल नर्मदे हर. चला मोबाईल विस है है मोबाईल उधर है. नर्मदे. चला पुन्हा आजची सकाळची सुरुवातच पायवाटापासून, म्हणजे हा डोंगराटातून डोंगराटातून उतरण्याची सुरुवात. हे बघा नर्मदे हर. आपले सत्यनारायण दाजी पुढे आहेत, दिसले आम्हाला, म्हणजे आता काही काळजी नाही. काल ते दिसे असेच झालते, म्हणजे हरवलेलेच. आमचा एकमेकांचा पत्ताच नव्हता दुपारनंतर, पण आलो मात्र एकत्रच, एकाच ठिकाणी एकाच आश्रमात. ही कमाल असते, ही कृपा असते. चला नर्मदे हर. जेवणभर आता उतरूया, नंतर भेटतो तुम्हाला. चला सुंदर असं दृश्य, खालून सरिता वाहत आहे. खूप सुंदर असं त्या सरितेचा आवाज येत आहे. इथपर्यंत येणं मुश्किल आहे, पण मला येत होतं मगाशी. हा काय पहाट आहे. आज जरा लवकर उजेडलं, म्हणजे उजेड लवकर झाले आज, खूप मस्त. असं जर उजेड लवकर होत गेलं तर आम्ही लवकर निघू शकतो, कारण की इकडं असं आहे का जोपर्यंत उजेड होत नाही तोपर्यंत आपल्याला निघता येत नाही. आणि उजेड साडेसात आठच्या नंतरच चांगला उजेड होतो आहे. पण आज आहे ना, आज साडेसात वाजताच उजेड झालेला, खूप छान उजेड झालेला. हा खाली हे नदी पात्र आहे, पण फार कमी प्रमाणात वाहते, पण त्याचा आवाज येतोय खळखळ खळखळ. नर्मदे हर. चला आज आपल्याला कदाचित खप्परमाळ आहे, म्हणजे शूलपाणी झाडी, त्यानंतर खप्परमाळ झाडी. शूलपाणी झाडी तरी ठीक आहे, पण खप्परमाळ झाडी खूप अवघड आहे असं म्हणतात, कारण की ती अशी सरळ चढाई आहे, पाय आपले असेच असतात, म्हणजे तळपाय असेच चढावं लागतं, म्हणजे खप्परमाळ झाडी. आणि खप्परमाळ झाडी ते एक विशेषतः <laughs> झाडी नाव आहे, पण झाड नाही, सगळं डोंगर असं टक्कल टक्कल टाईपमध्ये आहेत. म्हणजे सूर्यनारायण भगवानसुद्धा आपल्यासोबत चालतील. बघूया, इथून सात किलोमीटर आठ किलोमीटर गेल्यावर तिथून सुरुवात होते खप्परमालची.
तसं आपण महाराष्ट्रात आलेलो आहोत, आता काही असू द्या पार करायचं. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, नर्मदे हर. सूर्यनारायण भगवान आलेले आहेत. किती सुंदर वाटतं सूर्यनारायणजी. आणि अशी नदी खाली थोड्या प्रवाहाने वाहत आहे. चला नर्मदे हर, जीवनभर. आता डोंगर फोडून हा रोड केलाय बघा. जास्त दिवस नाही झाले या रोडला, म्हणून एक दोन तीन महिनेच झाले असतील. चला नर्मदे हर,
जो भी परिक्रमावासी आएगा माता जी, उसके पास उसका ग्लास रहता है.
नर्मदे हर.
और क्या करते, कोई कोई निकालते नहीं, उनको बोलना ग्लास निकालो.
थोड्याशा दोरीवर आपल्याला नर्मदे हर असा आवाज दिला. चाय प्रसादी, चाय प्रसादी घेऊ आणि सुंदर वादियांमध्ये बसून असं म्हणजे जंगलात बसून चाय आहे. या भाविकांनी हा चायचा आपल्याला प्रस्ताव आपण मान्य केला.
हाँ?
मस्त चाय ना भाऊ? हा, अशा जंगलामध्ये आपण परीक्षा अपेक्षित केलेलं का?
नर्मदा जी की कृपा महाराज जी.
हा ना.
माता रानी इनको बहुत प्रसन्न रखे.
गुरुजी, आपण काहीतरी म्हणून गेले आता
काय?
परिस्थितीबद्दल.
परिस्थिती अशी महाराजजी की जो तुम्ही जंगल बघताय है ना, ह्या जंगलात असं काहीच पीक नाही आहे, काहीच नाही आहे की बुवा त्याच्याकडनं त्यांचा उदरनिर्माण होईल, है ना.
हां,
परंतु त्यांच्याजवळ काहीच नाही आहे. मी वैभवाची गोष्ट करतो की त्यांच्या वैभवाबद्दल त्यांच्याजवळ काही नाही आहे, परंतु महाराजजी त्यांच्या एवढी श्रीमंती आहे आत्म्याची की आपण इथे ना विचारही करू शकत नाही की आपल्याला ही गोष्ट इथं भेटल. आणि इथं तिथनं ते आले, आसन टाकलं. मला असं वाटत होतं की बाबा पुढं काहीतरी त्यांचं काम चालू असेल, परंतु त्यांना दिसले की परिक्रमावासी त्यांनी बसवलं आणि चाय पाणी. त्यांच्या जर काहीच नसून त्यांच्या जर एवढी इच्छा आहे की आपण यांना दिलं पाहिजे. आणि आपल्याकडं सर्व वैभव आहे, सर्व काही आहे महाराजजी, पण द्यायची इच्छा नाही होत, बुद्धी नाही होय, आत्मा नाही होत.
तरी आपल्याला बुद्धीत नाही होत आपली.
मग विचार करा, मोठे हे आहेत की मोठे आपण आहेत.
वा,
हं?
खूप छान गुरुजी, खूप चांगला तुम्ही उद्देश दिलेला आहे, उपदेश दिलेला आहे. खरंच आपल्याकडं भरपूर असताना सुद्धा आपली बुद्धी होत नाही का आपण दान करावं, काही करावं, पण जिथं काहीच नाही तिथं मात्र त्यांचा किती मोठा उदार अंतःकरण आहे.
जहाँ पर दांत है तो चने नहीं, और चने है तो दांत नहीं.
आणि हा लहान छोटा काहीतरी काढते झाडावरून वरती छपरावर चढून.
नर्मदे मंडळी.
केवढी खतरनाक वाटे मी.
हो ना, तेवढ्या खालून वरती आलो आपण. या नदीचा पात्र, ह्या पात्रातून आपण वर आलोय. एकच नंबर. चला दमलो.
आश्रम कितना
नर्मदे हर.
डेढ़ किलो.
चला, सूर्यनारायण भगवान की जय. नर्मदे हर. आणि आमचे बाबा जरा खालून जात आहेत आणि आम्ही वरून. असं काहीतरी चुकामुक झाली परत. असू द्या, काही नाही, होईल एकत्र परत पुढं. चलो बाबाजी, आइए आगे. उधर से किधर से गए आप? नर्मदे हर. बोलो नर्मदे हर. चला, आज जास्त मोबाईल काढलाच नाही बाहेर. आज आहे खप्पर माल. ह्या चढाई काहीतरी वेगळ्याच आहेत, मोबाईल काढायची इच्छा नाही होत. नर्मदे हर. बाबाजी आलेत आपल्या इथून. चला पुढे जाऊया, भेटूया. या रोडनी चालायला लय कटाळा येत आहे बाबा खरंच. खरंच विनंती आहे, यायचं असेल तर या वर्षातच या. पुन्हा आपल्याला हे निसर्ग पाहिजे तसं तुम्हाला बघायला भेटणार नाही, कारण की तुम्हाला नंतर नंतर रोडच लागतील भरपूर महाराज. आताच किती रोड लागले, सगळे नवीन रोड बनलेले आहेत ते. पाहिजे तसे बनवले पण नाही, पण रोड झाले, नाव पडलं आता रोड आहे. सगळे डोंगरं कापून कापून रोड बनवलेले आहेत. पहिले हेच सगळे पाऊलवाटा होत्या, आनंद यायचा चढायला, पण आता नाही. चला नर्मदे हर, श्री विठ्ठल. चला नर्मदे हर. परत आपल्याला पाऊलवाट आलेली आहे नर्मदा माईच्या कृपेने. आपण रोड सोडलेला आहे बघा, प्रॉपर हा रोड सोडून इथूनच रोड सोडला आणि इथून आता खाली उतरून आपण चाललो जंगलात पुन्हा. चला नर्मदे हर, खाली उतरतो पहिले. चला मंडळी, पुन्हा आनंदी आनंद आनंदी आनंद. हा, असं लागल्यावर मजा येते, बरं वाटतं बाबा. रोडनी चालण्यापेक्षा हे कितीतरी चांगलं. आनंद निसर्गाच्या सानिध्यामध्ये अगदी शांत दांत वातावरण असतं, थंडही असतं आणि आनंद येतो चालायला. बघूया आता हा कुठपर्यंत आहे आपलं जंगल. पुन्हा परत काय रोडलाच काढतोय का जंगला जंगलानेच आपण खप्पर माल चालतोय बघूया. चला श्री विठ्ठल, नर्मदे हर.
नर्मदे हर. मस्त विश्रांती झालेली आहे आणि आता आपल्याला खप्परमाळ चालायचं आहे. खप्परमाळ, हा ज्याला म्हणतात खप्परमाळची चढाई, ती चढाई आपण करूयात. आनंद येणार आहे खप्परमाळ चढताना आपल्याला, तेवढं थकायला पण होणार आहे. बघा तिथं लिहिलेलं आहे हे खप्परमाळ नर्मदा माई दर्शन पारंपरिक मार्ग से दो किलोमीटर, सड़क मार्ग से सात किलोमीटर अगला आश्रम. आपण जाऊया इथून खप्परमाळवरून. या अख्खी चढाई आपल्याला चढायची आहे. चला, या रोडवर पण लिहिलं आहे दोन किलोमीटर, हे सात किलोमीटर. प्रश्न सात किलोमीटर दोन किलोमीटरचा नाही आहे, प्रश्न आहे पारंपरिक मार्ग, जे जिथून पहिलेपासून लोकं चालत गेली, म्हणजे आपले साधू संत असतील, साधू म साधू मंडळी असतील, जुनी लोकं जिथून चालत गेली तो हा मार्ग, त्या मार्गाने आपण जाऊया. चला, नर्मदे हर, श्री विठ्ठल. हा मंडळी, खप्परमाळची सुरुवात. खरी एकदम खडी चढाई आहे, खडी. काय रे, कशी चढाई आहे? खडी, सरळ कुठंच नाही आहे. तिथून इथपर्यंत आलो आहे. खडी आणि आमची काही मंडळी ती त्या मार्गाने निघून गेलेली आहेत. हे मार्ग सात किलोमीटर असं फिरून जातो, पण ह्या मार्गाने जरा आनंद आहे. चला जाऊया वरती.
खरंच बोल खप्परमालच्या
नर्मदे हर. हा कशी चढाई आहे? हा सगळी खडी चढाई आणि एकाच पायाचे रोड जायसाठी. खप्परमाल पूर्ण वरतीपर्यंत चढायचं आपल्याला. चला नर्मदे हर. हा आता कुठून आलं ते दिसत पण नाही. नर्मदे हर. चला नर्मदे हर. चल. हा नर्मदे हर मंडळी, खप्परमालचा पहिला डोंगर आपण पार केलेला आहे. अजून अनेक अनेक डोंगर आहेत ना, आपल्याला उंच शिखरावर जायचं आहे, जिथून आपल्याला नर्मदा माईचं दर्शन होईल. बघा तिकडे लिहिलेलं आहे खप्परमाल चढाई. इथं रेवा दर्शन, रेवा येतो, नर्मदा रेवा हे दोन्ही एकच नदी आहे, रेवा नदी नर्मदा नदी. ह्या रेवा मैयाचं आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होणार आहे वर गेल्यानंतर. पण तत्पूर्वी एक छोटासा ब्रेक घेतला, कारण की पहिला पहाड आपण पूर्णपणे चढलेला आहे आणि खरंच अशीच चढाई आहे सगळी. एके ठिकाणी सुद्धा असं आहे का सरफेस लागले आपल्याला? अजिबात नाही, अशी सरळ सरळ चढाई आहे. चला चढूया, मजा येणार आहे खूप. नर्मदे हर.
चला मंडळी, पुन्हा आपला प्रवास सुरू. खप्परमाल हे बघा, नर्मदे हर. खप्परमालचा तिसरा पडाव, तिसरा दुसरा नाही रा दुसरा तो होता, तिसरा पडाव पार केलेला आहे. भरपूर वरती आलो आपण, भरपूर लय म्हणजे लगभग सत्तर सत्तर ते ऐंशी पर्सेंट आपण कवर केलेला आहे. हे आपला आश्रम होता खाली, ह्या आश्रमातून वर चढलो आपण. आपले बाबा अजून खाली झोपले दिसत आहेत बघा, खूप सुंदर. इकडल्या साईडला रेवा दर्शन आहे, रेवा माईचं, तर ते मोबाईलमध्ये दिसत नाही.
दिसतंय
आणि इकडल्या साईडला पण नर्मदा मैया कुठं दिसते बाळा?
तर बघ, टॉवर दिसतंय एकदम सरळ.
हा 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 पण यांना दिसणार नाही मोबाईलमध्ये, ते ट्राय करतो. हा कॅमेऱ्याची पोस्ट एवढी नाही. हां दिसते का थोडं थोडं अंधुक अंधुक. टॉवर आहे, टॉवरच्या बाजूला मैया आहे, खूप सुंदर दिसते इथून मैया. चला नर्मदे हर, अजून वर चढायचं तिकडं आपल्याला. चला नर्मदे हर. हे बाळा थांब जरा, एक गोट पाणी पित आहे. नर्मदे हर. काय खतरनाक पाऊलवाट आहे, पडलो तर का ते शंभर दीडशे दोनशे दीडशे अडीचशे तीनशे पाचशे कितीतरी फूट खाली आहे, पोचता नाही येणार एवढं. आणि दहा हजार फूट तरी असेल. आणि अजून आपल्याला अशी चढाई करायची आहे पलीकडच्या डोंगरापर्यंत. चला नर्मदे हर. फुल घाम आणि सूर्यनारायण सोबतच आहे आमच्या. श्री विठ्ठल नर्मदे हर. खप्परमाल ऑन the top. सांगता येत नाही पण बऱ्याच वर चढलेलो आम्ही. तुम्ही पुढं आपल्याला आश्रम दिसत आहे, आश्रम घर आला घर. चला नर्मदे टू टॉप. हा मजा आली. एकदा परत दाखवत हवा. हे बघा, याय रेवा मैया.
चला.
नर्मदे हर. चला आपली चढाई झालेली आहे, आता आपल्याला उतरणीचा भाग आहे. खूप आनंद आला चढायला, थोडीशी जरा हे पण झाली, दम लागला पण म्हणून हा काय ते दम न फिम, मस्त चढलो एकदम. ही ही टेस्ट होती मला वाटते खप्परमालची. हा मला अजून खप्परमाल चढायचंच आहे असं वाटतंय आम्हाला.
ही खप्परमालची टेस्ट आहे आपली आणि ते आपण पास झालेलो आहोत चांगल्या प्रकारे. चला नर्मदे हर जीवनभर. आता जे आपले रोडने गेलेले साथी आहेत ना, ते सुद्धा आपल्याला एका आश्रमात भेटतील कदाचित. चला नर्मदे पाहूया. या सूर्यनारायणाला कोणीतरी सांगावं. सांगितलं माझ्या नर्मदा मैयाने. आता झाडीतून घुसायचं आहे. सावली, हा आनंद, रिलीफ. नर्मदे हर. वा, खूप छान, भारी वाटलं ना या?
हा.
खूप छान वाटलं इथे. चला नर्मदे हर, पुढे भेटू आश्रमात डायरेक्ट आता.
नर्मदे हर मंडळी.
हा, आणि आपण आता आश्रमाजवळ पोचलेलो आहोत. चलो
चलो असेच ये साईडचे.
हनशी बर, वरून जाऊया. आणि आमची मंडळी ह्याच रोडने घाटाघाटाने चढणार आहेत. बाप रे, मला आता कळते त्यांना काय त्रास होणार आहे. धनंजय, बाप रे, आपली मंडळी आता खूप त्रास होणार आहे बिचाऱ्यांना.
उन्हाचे जास्त त्रास होत
एक तर येऊन पोचले असतील आपल्या अगोदर.
नसतील पोचलं, नसतील पोचलं.
हा, सगळं घाटच आहे रे. ठीक आहे, चल बघू तर पोचलेत का नाही ते. हा हा इथून दिसते बघा मैया, हे दिव्य दर्शन. काय बोलता धनंजय महाराज?